आपल्या संसदेत ठेवलेल्या या काठीला काय म्हणतात माहितीये? सेंगोल. काय आहे याचा इतिहास? चला सांगतो. दक्षिण भारतात जवळपास पंधराशे वर्ष राज्य केलेले एक विशाल साम्राज्य होऊन गेले, ते म्हणजे चोल साम्राज्य. आणि हा सेंगोल या चोल राजांच्या परंपरेचा एक महत्वाचा घटक होता. त्याला राजदंड असेही म्हणत. जेव्हा एक राजा जाऊन दुसरा राजा सत्तेवर येई तेव्हा सत्तेचे हस्तांतर करण्यासाठी म्हणजे ट्रान्सफर ऑफ पॉवर करण्यासाठी नवीन राजाकडे हा सेंगोल राज्याभिषेकाच्या वेळी सोपवला जाई. सेंगोल शब्दाचा अर्थ नीतीचे पालन असा होय. त्यावर एक नंदी बैल असे, त्यामुळे त्याला पवित्र मानत. पण तेराव्या शतकात चोल साम्राज्याचा अस्त झाल्यानंतर ही सेंगोलची परंपरा सुद्धा नाहीशी झाली. पण ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र होताना राजगोपालाचारी यांनी सेंगोलबद्दल माहिती दिली. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला तमिळनाडूने सेंगोल प्रदान केला. ब्रिटिशांच्या तावडीतून देश मुक्त झाल्याचे एक शक्तिशाली प्रतीक म्हणून हा सेंगोल दिला गेला. नेहरूंना हा सेंगोल प्रदान झाल्यानंतर त्यांनी तो तेव्हाच्या अलाहाबाद म्युझियममध्ये ठेवला. सात दशकांनंतर दोन हजार तेवीस साली आपल्या नवीन संसद भवनाचे उद्घाटन झाल्यानंतर हा सेंगोल तिथे स्थापन करण्यात आला.